आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चिकुर्डे तालुका वाळवा येथे लक्ष्मी उद्योग समूहाच्या वतीने विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले उद्योजक व विद्यार्थ्यांचा सत्कार कुरुळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यशस्वी उद्योजक दत्तात्रय विष्णू पाटील व त्यांच्या पत्नी मनीषा दत्तात्रय पाटील तसेच शासकीय सेवेत प्रतीक्षा संभाजी पाटील यांची मुख्य सेविका महिला बालकल्याणपदी व धैर्यशील माळी यांची वकीलपदी व कुंजन पाटील व धैर्यशील जाधव यांची एम बी बी एस डॉक्टरपदी निवड झाल्याबद्दल विक्रम पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना विक्रम पाटील म्हणाले की स्पर्धेच्या जगात आज प्रत्येक क्षेत्रात फार मोठी स्पर्धा असून या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रातील उद्योजकांनी चिकाटीने व मेहनतीने ध्येयाने कष्ट केल्यास कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते, हे आजच्या सत्कारमूर्तींनी दाखवून दिले आहे. चिकुर्डे हे गाव अनेक क्षेत्रात नावलौकिक मिळालेले गाव असून या गावातील ज्येष्ठ विचारवंत स्वर्गीय यांची जन्मभूमी आहे. याच गावातील शेतकरी कुटुंबातील विशाल खांबे हे सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातून अतिकष्टातून अभ्यास करून डी वाय एस पी झालेले आहेत. त्यांचा आदर्श विद्यार्थी व चिकुर्डे गावातील तरुणांनी घ्यावा असे आवाहन विक्रम पाटील यांनी केले. लक्ष्मी उद्योग समूहाने विद्यार्थी व इतर क्षेत्रात प्रावीण्य मिळालेला तुमचा सत्कार केल्याबद्दल या उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी माजी सरपंच बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष जम्मू पांढरबळे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष के डी राजे, सिकंदर पठाण, तानाजी जाधव, सलमान मुलानी आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक राजेंद्र पांढरबळे यांनी केले. आभार जम्बू पांढरबळे यांनी मानले.
तशीच ऊर्जा आपल्या सर्वांच्याकडून आम्हाला बघायला मिळते. आणि मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचं आहे की तुमच्याकडे बघून मला सुद्धा एवढं वाटतंय की आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो आदमी दूसरों की मुसीबत में खड़ा होता है.
आणि तमाम महाराष्ट्रातून, देशातून आणि परदेशातून आषाढीला माऊलीचं आळंदीहून पंढरपूरला प्रस्थान होतं आणि तुकोबारायांचं देहूहून पंढरपूरला प्रस्थान होतं आणि या सोहळ्यामध्ये लाखो वारकरी सहभागी होत असतात. उद्योग क्षेत्रात उद्योजक म्हणून या ठिकाणी पुढे आलेल्या आमच्या गावातील तरुणांचा सत्कार घ्यावा, त्यांच्या पाठीवर आशीर्वादाचा आशीर्वादाची थाप द्यावी या उदात्त हेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि खरं वास्तविक त्या कार्यक्रमाला अनुसरून योग्य पाहुणा कोण आणायचा असं ज्या वेळेला ठरलं त्यावेळेला साहेब तुमचं नाव पुढे आलं. बंधूंनो, साहेबांनाच या ठिकाणी निमंत्रित करण्याचं कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं आज समाज भरभरत चाललेला असताना, तरुण भरभरत चाललेला असताना या कुटुंबाचा जर आदर्श घेतला तर वडील मोठे पुढारी, पाटील घरातील एक मुलगा कट्ट्यावर बसून कुठं तर शेती करत बसला असता, पण अथक परिश्रम करून अभ्यास करून एम पी एस सीतून पी एस I झालेले साहेब आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी विविध क्षेत्रात ज्यांनी प्रावीण्य मिळवलं त्यांचा सत्कार होतोय, हा योगायोग आहे. खरं वास्तविक साहेब, आमचे जे विठ्ठल बिरदेवाची पांढरी चिकुर्डे गाव, या गावामध्ये अनेक नररत्नांनी जन्म घेतलेला आहे. ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य पी बी पाटील साहेब आमच्या या भूमीतच जन्मलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या गावातील एक तरुण सहकारी आणि आमचाच मुलगा एका शेतकरी कुटुंबातील पाला काढत अभ्यास करून डीवायएसपी या पदावर झालेले विशाल खांबे साहेब, त्यांचीही कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. त्याचबरोबर
ह्याच्यावर गेले पाच
भाऊसाहेब मलगुंडे असतील, पी एस I आहेत, त्याचबरोबर अभिजित पाटील असतील आणि पांढरे बीडीओ झालेले पांढरे साहेब आहेत आणि त्यानंतर
काय ठेवा की, आणा की, आणा की.
कांबळे साहेबांची दोन मुलं एक तलाठी झालेले आहेत.
घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
अनेक तरुणांनी या ठिकाणी विविध क्षेत्रात या गावाचा नावलौकिक आणि मान उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं वास्तविक या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी आहे, तरुण मंडळींनी अशा कार्यक्रमात हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. ज्येष्ठांनी या इथून घरात जात असताना आजच्या युगामध्ये आपल्या मुलांनी, आपल्या शेजारच्या मुलांनी खरं वास्तविक मंडळ, ग्रुप याच्यापासून अलिप्त राहून त्यांच्यावर चांगले संस्कार कसे करायचे या दृष्टीनं काम केलं तर खरं वास्तविक आज काळाची गरज आहे.
त्याच्या नादाला लागणार ते पाणी.
साहेब, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेला आहात. गोपनीयचे सलमान मुलानी साहेब आहेत. खरोखर पोलीस आणि समाज याचं जर मिलाप झालं तर खरं वास्तविक पोलीस म्हणजे काय, पोलिसांचा पोलिसांच्याकडे बघायचा समाजाचा दृष्टिकोन, आमच्यासारखा कार्यकर्ता असेल, एखादा पत्रकार असेल, एखादा पुढारी असेल, राजकीय नेता असेल, नव्याण्णव कामं फोनवर यांची केली पोलीस खात्यानं, एक काम नाही केलं तर दोषास पात्र असणारही.
जा, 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 जा.
पण या पोलीस खात्याकडे समाजानं जर एक चांगल्या नजरेनं बघितलं, या खाकी वर्दीतील देव माणसांना सण नसतो, समारंभ नसतो, चोवीस तास समाजातील शेवटच्या घटकाचे संरक्षण करण्यासाठी आपलं जीवन समर्पित करून या महाराष्ट्र पोलीस दलात हे खाकी वर्दीतील देव माणसं काम करत असतात. आणि हे काम करत असताना विविध राजकीय पुढाऱ्यांचा दबाव असतो.
वरिष्ठांचे फार मोठे आदेश असतात.
खूप छान काम आहे आणि असा सत्कार अ, ठेवावा की जेणे जेणेकरून आपले यंग जनरेशन आहे, पुढचं जनरेशन आहे, त्याला एक इन्स इन्स्पायर इन्स्पायर होतं ते त्यामुळं आणि लोकांनाही समजतं. एक संघर्ष काय असतो, अ, एक व्यवसायातला संघर्ष काय असतो. आपले दत्तात्रय दत्तात्रय पाटील यांचा अ, इथं सत्कार घेतला आणि त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की खूप संघर्ष, एक व्यवसायात काय संघर्ष करावा लागतो हे त्यांच्याकडून मी आज जवळून ऐकलं आणि ते आता पाहणार आहे मी त्यांना व्हिजिट देणार पर्सनली त्यांच्या व्यवसायाला मी शंभर टक्के व्हिजिट देणार, कारण मला आवड आहे ऊस म्हणा किंवा काय उद्योग क्षेत्र आहेत, मला खूप आवड असते.
हा.
मग आपल्या हातीतलं काय जे काय क्षेत्र म्हणजे कुणी गोटा मोठा केला असेल, कुणी पोल्ट्रीचा व्यवसाय असेल, काय असेल, जशी लोकं भेटतील तसं मी त्यांना भेटून आपलं ते उद्योग बघत असतो. मला एक आवड आहे. पण कसं असतंय, उद्योग किंवा काही क्षेत्र असेल, आमचंही क्षेत्र असेल किंवा काही असेल किंवा भाऊंचं क्षेत्र असेल किंवा काय पत्रकारिता पण तुमचं क्षेत्र असेल, त्यामध्ये खूप संघर्ष करावा लागतं. फक्त काय असतं माहिती आहे का, की पडद्यामागचा हिरो हा कायम पडद्यामागेच राहतो, कळलं का? तर पडद्यामागचा हिरो जे आहे तो पडद्यामागे नाही राहिला पाहिजे, पुढे समोर आला पाहिजे. हे जाणून भाऊनी आज सत्कार मूर्ती म्हणून त्यांच्या अर्धांगिनींनाही बोलवलं, मला खूप छान वाटलं. दुसरं आहे की आपण एखादी पोस्ट काढतो, आपण मोठे होतो, एक अधिकारी होतो, पण आपण समाजाचं काहीतरी देणं असतो, हे आपल्याला प्रथमतः आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि आपण कायम सामाजिकदृष्ट्या आणि लोकांच्या हिताचं काम केलं पाहिजे. आपण ज्या पोस्टला आहे त्या पोस्टला न्याय देण्याचे काम केलं पाहिजे. तर न्यायदान न्यायदान हे आता म्हणणार वकील साहेब म्हणतील न्याय द्यायचं काम तुमचं नाही, न्याय द्यायचं काम कोर्टाचं आहे. <laughs> प्रायमरी जे प्रायमरी म्हणजे प्रथम जे आपल्याला फेस करावं लागतं त्यामध्ये आपल्याला कळतं की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. त्यामध्ये जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे असं निर्णय घेऊन जे योग्य आहे त्या योग्य ते त्या योग्य माणसाच्या मागं आपण उभं राहणं, स्टँड राहणं, भले काही पुढं हो, असं आपण स्टँड राहिलं पाहिजे. उद्याची मी तर उद्याची तमा कधीच बाळगत नाहीये. जे काही असो, कोण सामान्य माणूस असो, काय असेल, जे योग्य आहे त्याच्याच मागं उभं राहणार आणि आपण काम करत राहणार. तर भाऊ खूप छान कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे. तर मी म्हटलं तसं पहिल्यांदा माझ्या मनात पाल चुकचुकली. मी आमचे गोपनीय जे आहेत त्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे माहिती घेतली, स्टाफकडे माहिती घेतली की बाबा काय कार्यक्रम आहे.
तर खूप छान कार्यक्रम आहे, इन्स्पायर आहे. ज्यावेळेला मी पी एस आय झालो त्यावेळेला माझ्या गावातून माझी मिरवणूक काढली, सगळं गाव एकत्र येऊन माझी मिरवणूक काढलेली होती. त्यावेळेला गाव जेवण ठेवलेलं होतं, सगळं गावाने येऊन पुढे केलेलं होतं. पण त्याचं एक ते करण्यामागे एक गावाचा एक हेतू असतो किंवा लोकांचा एक हेतू होता की हे बघून पुढे जे आता अभ्यास करणारे आहेत त्यांना एक इन्स्पायर ती झाली पाहिजेत आणि त्यातून तिने ते अभ्यास केला पाहिजे. आमचं एक छोटंसं गाव आहे, मला वाटतं एक दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे, खूप छोटं आहे. चांगले अधिकारी आमच्या गावातही घडलेले आहेत. आणि लहानपणापासून ही कारकीर्द मी लहानपणापासूनच बघतोय, तुम्हालाही माहिती आहे. इथं मी इथं मी राहिलेलो आहे या भागात. माझं एज्युकेशन वारणा कॉलेजला झाले झालेलं आहे अकरावीपासून टी वायपर्यंत. वारणा कॉलेजला झाले म्हणजे तुमच्या गावची मुलं तिथं होती, तुमचा भाग सगळ्या तिकडं इथली शिकायला वारणा कॉलेजला होती. मी ही ह्याच मातीत शिकलो, ह्याच मातीत मोठा झालो आणि ह्याच मातीमध्ये आज मला काम करण्याची संधी मिळत आहे, हे माझं भाग्य आहे. आणि योग्य काम करणार, प्रामाणिक काम करणार, तुम्हाला येणाऱ्या भविष्याची समजेल. जे आता नवीन अधिकारी आहेत, जे उद्योजक आहेत, जे आता वकील क्षेत्रात आहेत, आता जे आपण ज्यांना देव म्हणतो असे डॉक्टर ह्या क्षेत्रात जे आहेत, वैद्यकीय क्षेत्रात, खरंच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ही पहिली गोष्ट आपल्या मनात रुजलीच पाहिजे. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं, तर माणुसकी म्हणजेच सर्वस्व आहे. पहिली माणुसकी, नंतर जे काय असेल ते असेल. पाप पुण्याचा हिशोब हा प्रत्येक ठिकाणी होत असतो, लक्षात ठेवा. जे पुण्य आहे ते माणुसकीतनंच मिळतं आणि ती माणुसकी आपण जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. एवढंच मी बोलतो. मला इथं बोलवलं प्रमुख पाहुणा म्हणून मला खूप बरं वाटलं. मी भाऊंचं आणि सर्वांचं आभार मानतो आणि मी थांबतो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.